रामायणातील मंथरा कोणाचा अवतार होती मंथरा श्रीरामांचा एवढा राग का करत असे मंथरा पूर्वजन्मामध्ये कोण होती मंथरा आणि भगवान विष्णू यांचे युद्ध का झाले होते मंथराला भगवान श्री एवढा राग का येत होता चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये दैत्यराज हिरण्य यांचा मुलगा प्रल्हाद होता प्रल्हाद महान व्यक्ती होता त्याप्रमाणे त्यांचा मुलगा सुद्धा महान होता जेव्हा भक्त प्रल्हाद त्यांच्या वडिलांच्या नंतर राजा बनले तेव्हा त्यांनी भगवान विष्णू यांच्या भक्तीबरोबरच आपल्या कुल परंपरेनुसारच राज्य केले आणि राक्षससुद्धा त्याच परंपरेने राहू लागले फरक फक्त एवढाच होता की राक्षस भगवान विष्णू यांना त्यांचे आराध्य दैवत मानत होते आणि त्यामुळेच भगवान शिव आणि भगवान विष्णू या दोघांचीही कृपा त्यांना मिळू लागली पण राक्षस असल्यामुळे आणि ते वैष्णव बनल्यामुळे त्यांच्यामध्ये सद्गुण आले होते जास्तीत जास्त लोक शाकाहारी आणि नियमित पूजा करणारे होते आता धर्माची वृद्धी होत होती अधर्म संपत आला होता जेव्हा भक्त प्रल्हाद म्हातारे झाले त्यांचा मुलगा विरोचन मोठा झालेला होता आणि प्रल्हादने विरोचनला राजा बनवले आणि प्रल्हाद यांनी संन्यास घेऊन पूर्णपणे देवाच्या भक्तीमध्ये ते लीन झाले ही कहाणी मंथरावर आधारित आहे मंथराने कैकईचे पालन पोषण केले होते कई -कई दासी त्या नात्याने मंथरा कैकईच्या दासीबरोबरच त्यांची मातेसारखी होती त्यामुळे भगवान श्रीराम मंथरेला कधी माता तर कधी आजी असंही म्हणत असत मग मंथरा श्रीरामांचा तिरस्कार का करत असे चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊया मंथरा कोण होती आणि तिने कोणते पुण्य केले होते ज्यामुळे सगळ्या देवांसहित भगवान शिव यांचे आराध्य परब्रह्मस्वरूप भगवान श्रीराम आणि त्यांचे भाऊ भरत शत्रुघ्न आणि लक्ष्मण यांच्या बाललीलांना पाहण्याची आणि त्यांचे पालन पोषण आणि श्रीरामांचे वनामध्ये जाणे त्याचबरोबर राक्षसांचा वध करणे या कामांमध्ये सहाय्यक बनली होती जर मंथराने असे केले नसते तर भगवान श्रीराम वनात गेले नसते आणि राक्षसांचा वधसुद्धा झाला नसता म्हणजेच देव जे करतात ते कोणत्या न कोणत्या कारणासाठी आणि कोणाकडून तरी करून घेतात जेव्हा भक्त प्रल्हादने त्यांचा मुलगा विरोचनला राजा बनवले तेव्हा तो चांगल्या प्रकारे राज्य करू लागला आणि महाराज विरोचन सकाळी सकाळी स्नान ध्यान केल्यानंतर त्यांच्याजवळ जो कोणीही याचक येत असे त्याची इच्छा ते पूर्ण करत असत आणि त्यानंतर ते पाणी ग्रहण करत असत महाराज विरोचन इतके महान राजा होते की त्यांच्या राज्यामध्ये प्रजा कधीही दुःखी नव्हती आणि त्यानंतर एक दिवस महाराज विरोचन दिग्विजयासाठी निघाले आणि त्यांनी पृथ्वीसहित सर्व स्वर्ग लोकाला जिंकले आणि इंद्राला स्वर्गातून बाहेर काढले स्वर्ग गमावल्यानंतर देवराज इंद्र भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि म्हणाले हे प्रभू माझे रक्षण करा तेव्हा भगवान विष्णू इंद्राला म्हणाले देवराज एक धर्मपरायण राजा विरोचन आहे त्याने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही तर तुमच्यासारख्या शत्रूला हरवून त्याने तुम्हाला जीवनदान दिले आहे तुम्हीच सांगा देवराज मी अशा धर्मपरायण राजाचा वध कसा करू शकतो तो खूप धर्मपरायण दानी आणि धर्मनिष्ठ राजा आहे आणि माझा भक्त प्रल्हादचा मुलगा सुद्धा आहे मी त्याचं कधीही वाईट करू शकत नाही पण भगवान विष्णू यांनी इंद्रांना एक उपाय सांगितला ते म्हणाले हे देवराज राजा विरोचन सकाळच्या वेळी दान करतात आणि त्यांच्या दारातून कोणताही याचक रिकाम्या हाताने जात नाही जर तुम्ही विरोचनला दानामध्ये स्वर्ग मागितला तर ते तुम्हाला हसत हसत स्वर्ग देतील देवराज इंद्रांनी तसेच केले ते सकाळी उठले आणि ब्राह्मणाचा वेश करून विरोचनच्या प्रवेशद्वारावर गेले त्यानंतर इंद्रदेवांच्या मनामध्ये कपटाची भावना आली त्यांनी असा विचार केला की स्वर्ग तर दानामध्ये मिळेल पण मला विचारेल कोण माझी पूजा कोण करेल जर मी स्वर्ग दानामध्ये मागितला तर लोक मला दानामध्ये मिळालेला स्वर्ग असे म्हणतील त्यामुळे मी स्वर्ग न मागता विरोचनचा मृत्यू मागतो त्यानंतर इंद्रांनी राजाला पहिल्यांदा दानामध्ये असे माग मागितले की तुम्ही जे दान द्याल त्याआधी संकल्प करा की मी जे मागेल ते मला देणार राजा विरोचनने हसत हसत संकल्प केला आणि म्हणाले की तू जे मागशील मी तुला देईन इंद्र विरोचनला म्हणाले की तू तु तुझे डोके मला दानामध्ये दे राजा विरोचन वचनाने बांधलेले होते म्हणजेच त्यांनी संकल्प केला होता मग राजा विरोचन इंद्रांना म्हणाले तुम्ही ब्राह्मण तर असू शकत नाही मला तुमची ओळख सांगा तेव्हा इंद्र यांनी टाळाटाळ तार केली विरोचन म्हणाले हे भगवान जर मी तुमच्या खऱ्या मनाने पूजा केली असेल आणि आयुष्यामध्ये कोणतेही पाप केले नसेल तर या ब्राह्मण बनलेल्या व्यक्तीचा खरा चेहरा माझ्या समोर यावा राजाने असे म्हणताच इंद्र यांचा घाबरलेला चेहरा समोर आला आणि तेव्हा दिग्विजयी असणारे महाराज हसले आणि म्हणाले हे इंद्र तू मला कपट करून माझं डोकं मागत आहे आणि तुझ्यामुळेच माझा मृत्यू होणार आहे पण तू जास्त दिवस राज्य भोगू शकणार नाही कारण माझी मुलं तुझ्या या कपट्याचा बदला नक्की घेतील असं म्हणून महाराज विरोचन यांनी त्यांचं डोकं धड्यापासून वेगळं करून इंद्राच्या हातामध्ये ठेवलं ते पाहून विरोचनचे दोन्ही मुलं एक बली होता आणि मुलगी विरोचना महाराज बली जे पुढे जाऊन महादानी बलीच्या जा नावाने ओळखले जाऊ लागले आणि ज्यांच्या घरामध्ये स्वत भगवान जनार्दन भगवान विष्णू यांनी वामन अवतार घेतला दुसरी मुलगी विरोचना रडत रडत तिथे आली लहान बली आणि म्हातारे भक्त प्रल्हाद यांनी प्रार्थना केल्यानंतरसुद्धा इंद्रांनी विरोचनचे डोके दिले नाही त्यामुळे राजा विरोचनचा डोक्याशिवाय अंतिम संस्कार करावा लागला त्यानंतर इंद्र त्यांच्या स्वर्गात निघून गेले तेव्हा राजा बली छोटे होते इंद्राला हरवल्याशिवाय वडिलांचं डोकं आणू शकत नव्हते नंतर बलिने भक्त प्रल्हाद यांचा आशीर्वाद घेऊन स्वर्गावर आक्रमण केले आणि मुलगी विरोचना सुद्धा अस्त्र शस्त्र घेऊन तयार होती आणि तिला सगळ्या राक्षसी विद्या सुद्धा येत होत्या आणि त्याने स्वर्गावर अचानक हल्ला करून तेथील देवतांवर नागवाणांचा वर्षाव केला आणि सगळ्या देवतांना बंदी बनवले राजाबलीने वडिलांचं डोकं घेऊन युद्धाला संपवले पण राजकुमारीने इंद्र अग्नी वरुण आणि इतर देवतांना जिवंत न सोडण्याचा केला होता नागांच्या विषामुळे सगळे देवता ओरडत होते देव माता अदिती तिच्या मुलांच्या रक्षणासाठी राजकुमारीकडे विनवणी करत होती आणि ती त्यांची आजी असल्याचं सांगत होती जेव्हा राजकुमारी काही ऐकून घ्यायला का तयार नव्हते तेव्हा अदितीने हात जोडून भगवान जनार्दन भगवान विष्णू यांची आराधना चालू केली आणि भगवान विष्णू तेथे ते प्रकट झाले आणि राजकुमारीला देवतांना सोडून देण्याचा आग्रह करू लागले राजकुमारीने तिला येत असलेल्या विद्या आणि ज्ञानाच्या अहंकारामध्ये भगवान विष्णू यांचा तिरस्कार केला आणि भगवान विष्णू यांना वाईट बोलू लागले तेव्हा भगवान विष्णू यांनी गरुडाचे आवाहन करताना म्हटले की हिचे नागास्त्र तिथे नष्ट कर लगेच हजारो गरुड पक्षी तिथे प्रक प्रकट झाले एक करून त्यांनी सगळ्या नागांना खाऊन टाकले आणि देवतांचे प्राण वाचले राजकुमारी तिच्या वडिलांबरोबर कपट झाल्यामुळे रागात होती त्यामुळे ती गरुड सेनेवर आक्रमण करू लागली आणि तलवार घेऊन ती त्यांच्या पंखांना कापू लागली हे पाहून भगवान श्री विष्णू यांचे वाहन करून क्रोधित होऊन राजकुमारीवर सेनेसहित हल्ला करू लागले इतके सगळे गरुड आणि एकटी राजकुमारी गरुडांपासून कशी वाचू शकली असती गरुड सेनेच्या चोचीच्या प्र प्रहाराने राजकुमारी जखमी झाली आणि तिचा चेहरा विद्रुप झाला आणि सगळ्या गरुड पक्षांनी वाकले तिचा चेहरा एकदम भयानक झाला देवता आणि दानवांचे युद्ध संपले होते देवतांनी स्वर्ग त्यांच्या ताब्यात ठेवला होता आणि दानव पातळाचे स्वामी बनले होते राजकुमार बली राजा म्हटले होते आणि भक्त प्रल्हाद आणि गुरु शुक्राचार्य यांच्या मदतीने राज्यकारभार करत होते आणि इकडे राजकुमारी विरोचनाचा चेहरा विद्रुप झाल्यामुळे लोक तिला हसत होते या दुःखामुळे त्रासून राजकुमारी नियमित सकाळी आणि संध्याकाळी दुपारी भगवान विष्णू यांना वाईट बोलत होती आणि नंतर जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा ती तिचे कुपड आणि विद्रुप चेहऱ्याची शरीराची आठवण काढत होती आपले धर्मग्रंथ उपनिषद आणि वेदांमध्ये सुद्धा या गोष्टीचे वर्णन आढळते आणि त्याचा पुरावा सुद्धा आहे की मरताना माणसाची स्मृती ज्या गोष्टीविषयी असते तसाच आत्ताचा नवीन जन्म होतो आणि हेच कारण आहे की राजकुमारीची स्मृती तिच्या विद्रुप चेहरा आणि शरीरामध्ये होती त्यानुसारच तिचा पुनर्जन्म झाला भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये सुद्धा म्हटले आहे की हे अर्जुन ज्या माणसाच्या मृत्यूच्या वेळी त्याचा शेवटचा श्वास घेताना त्याची स्मृती ज्या ठिकाणी असते जर तो देवाची आठवण काढत असेल तर त्याला मोक्ष प्राप्त होतो जर त्याने त्याच्या मुलांची आठवण काढली तर माणसाचं शरीर न मिळता कुत्रा मांजर पशुपक्षी यांचं शरीर मिळतं त्याप्रमाणेच राजकुमारी विरोचनाचे शरीरसुद्धा नवीन रूपामध्ये प्रकट झाले आणि तशाच विद्रूप चेहरा आणि शरीराने तिचा पुनर्जन्म झाला आणि तीच कमी घेऊन तिचा जन्म झाला राजकुमारी विरोचनाने पूर्वजन्मामध्ये भगवान विष्णू यांचे स्मरण केले होते त्यामुळेच भगवान विष्णू यांनी तिला त्यांच्या बाललीला आणि सगळे सुख दिले जे हजारो वर्ष तपश्चर्या करून सुद्धा मिळत नाही तिने पूर्वजन्मामध्ये भगवान विष्णू यांच्याबरोबर वैरभावना ठेवत प्राणांचा त्याग केला होता आणि पुनर्जन्मामध्ये सुद्धा भगवान श्रीराम यांचा तिरस्कार केला हेच होते मंथरेच्या भगवान श्रीराम यांच्यावरील तिरस्काराचे कारण मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा